14 ऑगस्ट. आनंदाचे मूळ कोणते? नाम. जगात आज प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंद मिळावा म्हणून धडपडत आहे. किंबहुना आनंद नको आहे असा मनुष्य मिळणारच नाही. म्हणजे मनुष्याला आनंद हवाच असतो. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद, समाधान का बरे न मिळावे? याला कारण असे की हा शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कोठेही मिळणे शक्य नसल्या कारणाने त्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. तो आनंद, ते समाधान एका भगवंताजवळच आहे व त्या आनंदासाठी मला भगवंत पाहिजे असे आम्हाला मनापासून वाटले पाहिजे व त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणे आवश्यक आहे. तुम्ही सर्व माणसे फार चांगली आहात, भगवंताचे नाम घेता हे मला माहीत आहे, परंतु त्या नामाचे प्रेम तुम्हाला येत नाही हे पाहून मला फार वाईट वाटते. खरोखर तुमच्यापैकी प्रत्येकाने अगदी खूप डोके खाजवून व मनापासून विचार करून ठरवा की मला नामाचे प्रेम येण्याच्या आड काय येत असेल बरे? अगदी सर्वांनी विचार करून मला सांगा. तुम्हाला तुमची परिस्थिती आड येत असेल तर त्याचाही आपण विचार करून ठरवू. निदान येथे मंदिरात राहणाऱ्या माणसांनी तरी नामाचे प्रेम येण्यास परिस्थिती आडवी येते असे म्हणणे बरोबर नाही. मी त्यांना तुम्ही येथे आनंदाने राहा, मंदिरात जेवा व सर्वांनी राम राम म्हणा म्हणून सांगतो. पण या लोकांनी सुद्धा नामाचे प्रेम येण्यास परिस्थिती आड येते असे म्हटले तर बाहेरून येथे येणाऱ्या लोकांना मी काय सांगू? श्रीयुत पाठक मास्तर जवळच बसले होते. त्यांना ऐकू कमी येते. त्यांना उद्देशून श्री म्हणाले, मास्तर, तुम्हाला ऐकू येत नाही हे नामाचे प्रेम येण्यास आडवे येत नाही ना? खरोखर मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो असेच म्हणावे लागते. वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. आपण भगवंताजवळ आनंद मागावा, त्याने वस्तू व आनंद दोन्ही दिले तर फारच बरे. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तूरहितच असतो.
एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एक जण गाडीतून खाली उतरला. तो पेरू खाण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतका. हे जसे खरे त्याप्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागे लागणे बरोबर नाही. आनंद जोडणाऱ्या गोष्टीचा आपण विचार करूया व नामस्मरणात राहूया. भगवंताचा जन्म झाला की आनंदी आनंद भरून राहिला पाहिजे. काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: सावधानता ठेवून नाम घ्यावे. नामाची सतत धार धरावी, म्हणजे ते वृत्तीपर्यंत पोहोचते. जय श्रीराम.